चौथीचे विद्यार्थी आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा बपोरी आहे आणि आज आम्ही पोवाडा सादर करणार.
शिवाजी महाराजांना
वंदन करून आम्ही पोवाडा सादर करणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सण, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, जिका जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबारातले. खान निघाला मोठ्या हुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लय बक्कल, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ, वाटेत भेटेल त्याला चिरडीत. ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो ते हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? चिंता लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घाडगा सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा.
खानाने
हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान, नाही झालं गाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यांना नाही कल्पना युक्तीची. हो जी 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 जी.
करील काय कल्पना युवतीची ओ जी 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 जी.
राजांनी एक शानदार शामियाना उभारला होता.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ,
हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो श्री, खान हाक मारितो श्री, रोखून नजर घरी ओ जी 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 जी, रोखून
नजर घरी जिर जिर जी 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 जी. आणि अशा या शामियान्यात
नाही, राजांनी खानाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. खरखर आवाज आला, खरखर आवाज आला, चिलखतल होतल अंगाला, चिलखतल होतल अंगाला. खानाचा वार चुका गेला, खान हेरबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिछवा ढकलला, वाघ पंजाचा वार केला. टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला,
खरखर आवाज झाला,
खरखर आवाज झाला. आणि अशा या शामियान्यात महाराजांनी अफजल खानाचा वध केला. धन्यवाद. जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.